हीरा हिरकणी जळकतिव माय कनेर कानबाई नी हीरा हिरकणी जळकतिव माय कनेर कानबाई. हीरा सप्तय्या पूजतिव माय कनेर कानबाई नी हीरा सप्तय्या पूजतिव माय कनेर कानबाई.
सणांचा महिना श्रावण सुरू होताच खानदेशातील ग्रामदैवत कानबाई मातेचा उत्सव मोठ्या हर्ष उल्हासात शहाद्यात साजरा केला जात असतो. कोकणात सर्व चाकरमाने गणपती उत्सवाला आपल्या गावाकडे परततात. त्याचप्रमाणे खानदेशात कानबाई उत्सव साजरा करण्यासाठी देश विदेशातील कुटुंबातील सदस्य घराकडे न चुकता येतात. अवघ्या 1.5 दिवसांचा हा सण खानदेशातील प्रत्येक कुटुंबाला एकतेचा संदेश देत वर्षभर पुरेल इतकी ऊर्जा देऊन जातो. एक दिवसाची पाहुणी आलेल्या कानुबाई मातेला आज मोठ्या उत्साहात वाजत गाजत निरोप देण्यात आला. खानदेशातील कष्टकऱ्यांचे कुलदैवत असलेल्या कानबाई मातेला शेतकऱ्यांनी पावसाकडे साकडे घातले आहे. खानदेशातील सर्वात प्रसिद्ध असे ग्रामदैवत म्हणून कानबाई मातेचा लौकिक आहे. अत्यंत लोभस आणि साधं असं हे दैवत आहे. या कानबाई मातेची फक्त 3च मंदिरं आहेत. निसर्गपूरक असा हा कानबाईचा सण खानदेशात श्रावण महिन्यात नागपंचमीनंतर येणाऱ्या पहिल्या रविवारी साजरा केला जातो. अत्यंत पवित्र आणि स्वच्छ वातावरणात सुहासिनी मातेची स्थापना करतात. कानबाई मातेची स्थापना ज्या ठिकाणी केली जाते तिथे फुलमाळांनी सजवून छोटासा गाभारा आणि मंडप तयार केला जातो. तांब्यावर नारळ ठेवलं जातं. त्या नारळाला नथ डोळे लावून कानबाई मातेचं रूप दिलं जातं. त्याला अलंकारांनी सजवलं जातं. मातेचं हे रूप लोभस आणि देखणं असतं. आपलंसं वाटणारं कानबाई मातेचं हे रूप पाहण्यासाठी कुटुंबातील प्रत्येक सदस्य आवर्जून उपस्थित राहतो. 107 प्रकारच्या वनस्पती आणि 7 नद्यांचे पाणी आणून कानबाईची पूजा सजवली जाते. रविवारी स्थापन केलेल्या कानबाई मातेला सोमवारी मोठ्या उत्साहात पारंपरिक खानदेशी नृत्य फुगडी खेळत निरोप देण्यात आलाय. श्रावण सरींच्या हजेरीने दरवर्षी कानबाई मातेला निरोप दिला जातो. Prashna Chinha News network, Shahada.